निराधार बेघर महिलेस घराचा आधार, खिदमते खल्क सामाजिक संस्थेचा अभिनव उपक्रम. तुळजापूर तालुक्यातील इटकळ व परिसरातील अनेक गावातील युवकांनी एकत्र येत खिदमते खल्क या सामाजिक संस्थेची स्थापना करून समाजातील निराधार, गोरगरीब, विविध आजारांनी त्रस्त तसेच विवाह खर्च करू न शकणाऱ्या पालकांना या संस्थेच्या माध्यमातून हातभार लावण्याचा छोटासा प्रयत्नास इटकळ येथील बेघर असलेल्या वयोवृद्ध आजीच्या पत्र्याचे शेड उभा करून सुरुवात करण्यात आली आहे. इटकळ येथील या वयोवृद्ध आजीच्या घराची प्रचंड वाताहत व पडझड झाली होती. त्या पडक्या घरात आयुष्याची चालढकल करत होत्या. त्यांच्या या वाताहतीची जाणीव या युवकांना झाल्याबरोबर त्यांनी त्यांना होईल त्या पद्धतीने मदत करण्याचा मानस व्यक्त केला व तो बुधवार 11 सप्टेंबर रोजी पूर्णत्वास नेला. या वयोवृद्ध निराधार आजीस घराचा आधार मिळाल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. यापुढेही गरजूंना होईल त्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न चालू ठेवू असे यावेळी उपस्थित युवकांनी मानस व्यक्त केला. यासाठी नसीर पटेल, मेहबूब फकीर, हसन शेख, फिरोज मुजावर, इमाम सय्यद, रफिक मुजावर, फरीद शेख, वजीर मुल्ला, दावल नदाफ, हुसन शेख, हारून शेख, आलिम शेख यांनी परिश्रम घेतले. त्यांच्या या अभिनव उपक्रमाबद्दल व सामाजिक संकल्पना राबवल्याबद्दल अभिनंदन व कौतुक केले जात आहे. Dharashiv news reporter Chand Saheb Shaikh, Mangrul, Dharashiv.